सोळा सप्टेंबर रोजी मुंबई आझाद मैदान येथे सकाळी दहा वाजल्यापासून आपल्याला आझाद मैदान येथे बेमुदत उपोषणाची सुरुवात करावयाची आहे. त्याची तयारी म्हणून आपण सर्वांनी जास्तीत जास्त बांधकाम कामगारांना, कार्यकर्त्यांना मुंबईस घेऊन येण्याचा प्रयत्न करावा. आज जी भारतातली आणि जगातली परिस्थिती आहे ती भांबावून सोडणारी, चिंताजनक अशी परिस्थिती आहे. दोन वर्षापेक्षाही जास्त काळापासून युक्रेन रशिया युद्ध सुरू आहे. दोन वर्षापासून फिलिस्तीनी जनतेवर इस्रायल सातत्याने अत्याचार, अन्याय करत आहे. नरसंहार चालू आहे. लहान मुलांचे, स्त्रियांचे दररोज बळी घेतले जात आहेत आणि त्यांना खायला सुद्धा मिळणार नाही अशी विकृत परिस्थिती इस्रायल मार्फत करून ठेवलेली आहे. आता आपण बघितलेलं आहे की नेपाळमध्ये काय झालेलं आहे. प्र-, प्रचंड उद्रेक झाला. त्याची काही कारणं असोत, परंतु जनता जर एकदा खवळली तर सत्ताधाऱ्यांना काय शिक्षा देते त्याचं एक उदाहरण आहे. नेपाळमधलं बघून भारतातल्या सुद्धा काही भागामध्ये सध्या आंदोलनाची धग वाढत चाललेली आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये हे महाराष्ट्राचं सरकार काही सुधारणा करण्याऐवजी दररोज मगरूर बनत चाललेलं आहे. काही दिवसापूर्वी जरांगे पाटीलने मराठा समाजाचं आंदोलन केलं. प्रचंड आंदोलन होतं. पाच दिवस आंदोलन केल्यानंतर, बेमुदत उपोषण केल्यानंतर त्यांच्या काही मागण्या मान्य केलेल्या आहेत, परंतु त्याचीही चर्चा सुरू आहे आणि मान्य केलेल्या मागण्यासुद्धा कशा मिळणार नाहीत असंही सुरू आहे. त्याच्याबद्दल जे वाद सुरू आहेत, मतपत्तांतर आहेत आणि या सर्व पार्श्वभूमीवर आपण बांधकाम कामगारांचा विचार गांभीर्याने केला पाहिजे. काही मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत की जे सर्वांच्या लक्षात यायला पाहिजे. मुळातच दोन हजार एकवीस साली भारत सरकारने सर्व राज्यांना समज दिलेली आहे आणि ते समज देण्याचे अधिकार या कायद्याने कलम साठ खाली त्या सरकारला आहे. त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे की तुम्ही वस्तुरूपानं कामगारांना लाभ देऊ नका, त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतात, भ्रष्टाचार होतो आणि करू नये असं सांगितलेलं आहे. दोन हजार सतरा सालापर्यंत महाराष्ट्र सरकार सुद्धा याची अंमलबजावणी करत होती. दोन हजार सतरा नंतर ते बदललं आणि त्यांनी सुरुवातीलाच सुरक्षा संच द्यायला सुरुवात केली.
त्याच्यानंतर त्यांनी मध्यान्ह भोजन दिलेलं आहे कोविडच्या काळामध्ये आणि मध्यान्ह भोजन योजनेमध्ये प्रचंड गैरव्यवहार झालेले आहेत. जेवण न देताच हजारो लाखो कामगारांच्या याद्या लावून त्यांना मध्यान्ह भोजन दिलेलं आहे म्हणून बिलं घेतलेली आहेत. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यान्ह भोजनमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, खोटी नावं दिलेली आहेत, नोंदणी नसताना सुद्धा कामगारांना दिलेलं आहे, असं स्पष्ट समिती नेमून अहवाल सरकारला दिलेला आहे. पण सरकारने तो अहवाल झाकून ठेवलाय म्हणा, दडपून ठेवलाय म्हणा, फेटाळलाय म्हणा, <clears throat> त्याच्याबद्दल मात्र चौकशी करायची तयारी नाही. आणि दुसऱ्या बाजूला मात्र रोज गरळ ओकायची, बोगस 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 कामगार, हे सुरू आहे. बोगसबद्दल मी अनेक वेळा तुम्हाला बोललेलो आहे. नोंदणी कोण केलेली आहे, खरा कामगार म्हणून कोण शिक्का मारून दिला? सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी व्हेरिफिकेशन घेऊन कागदपत्र तपासून ती दिलेली आहे. आता माणूस खरा आहे तो बोगस नाही, आधार कार्ड खरं आहे, नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र खरं आहे की नाही हा मुद्दा आहे, तेही तुम्ही तपासलेलं आहे. आणि नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र हे अनेक राज्यांच्या मध्ये घेतलं जात नाही, स्वयं घोषणापत्रावर त्यांना ओळखपत्र दिलं जातं. बांधकाम कामगारांची व्याख्या सुद्धा खूप व्यापक आहे, फक्त गवंडी मिस्त्री म्हणजे बांधकाम कामगार नव्हे. <clears throat> तर हे सर्व असताना आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये जो उपकर गोळा झालेला आहे बांधकाम कामगारासाठी, त्याची मे महिन्यामध्ये त्यांनी माहिती अधिकाराखाली आमचे कार्यकर्ते आहेत महादेव कांबळे, त्यांना माहिती दिलेली आहे. त्याने असं सांगितलं की अठरा हजार कोटी वर आणि रक्कम आहे, इतकी रक्कम आजपर्यंत सगळ्या योजनांच्यावर खर्च झालेली आहे. आणि त्यांच्याकडे मार्च अखेर आठ हजार कोटी रुपये शिल्लक होते. तर मार्च महिन्यानंतर आता सप्टेंबर महिना चालू आहे, म्हणजे या सहा महिन्यामध्ये त्यांनी जे भांडी वाटप केलेलं आहे त्याच्यामध्ये किती हजार कोटी संपवले याचा काही हिशोब अजून त्यांनी दिलेला नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आता हे मंडळ जे आहे ते एकदा भांडी वाटप झाली की सगळं गुंडाळलं जाणार आहे. अनेक राज्यांच्या मध्ये असं झालेलं आहे, फंड संपले, सगळ्या योजना थांबतात, काही उपयोग होत नाही. आणि आता तर त्यांनी असं केलेलं आहे की सगळ्या योजना बंदच आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये, फक्त भांडी वाटप चालू आहे. मेलेल्या माणसांना सुद्धा दहा हजार रुपये अंत्यविधीचे मिळत नाही, स्कॉलरशिप मिळत नाही, डिलिव्हरीचे पैसे मिळत नाही. काही योजना स्पष्टपणे त्यांनी बंद करून टाकलेल्या आहेत. एक लाखाचा लाभ जो होता तो बंद केलेला आहे, दोन लाखाचाही बंद करायचं चालू आहे मयतच्या माणसांच्या बद्दल. आणि स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना दिली जात नाही. फक्त काय केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये ऐंशी हजार अर्ज असे आहेत की जे ज्यांना एक लाख रुपये आणि साठ हजार रुपये दिलेले आहेत, त्याची तपासणी करायचं काम चालू आहे. म्हणजे ज्यांना अगोदर लाभ दिले त्यांची तपासणी चालू आहे. आम्ही म्हणतोय तपासणी करा, आमचं काहीच म्हणणं नाही, पण त्याच्यासाठी तुम्ही बंद का ठेवलंय सगळं हे? म्हणजे कॉलेजमध्ये शिक्षण घेतलेल्या मुलांचं काय, त्यांनी काय गुन्हा केलेला आहे, त्यांना तुम्ही स्कॉलरशिप देत नाही, तर लाभ देत नाही, हे सगळं सध्या बंद आहे. आणि इतकं शेवटी करून आता त्यात आमदारांना गोवायचं त्यांनी ठरवलेलं आहे. आमदारांना बरं वाटेल पण आमदार त्याच्यामध्ये अडकणार आहे. आता एक त्यांनी अगोदरच तीनशे पस्तीस तालुका केंद्र तयार करून प्रत्येक तालुका केंद्राला त्यांनी पंचवीस लाख रुपये वाटून टाकले. आता महिन्याला आणखीन दोन लाख देत आहेत. म्हणजे तालुका लेवलवर तुम्ही तपासणी करताय, जिल्हा लेवलवर तुमची सुलभ केंद्र आहेत, तुम्ही ऑनलाईन काम करण्यासाठी गेल्या वर्षी सहाशे कोटी रुपये त्या कंपनीला दिलेले आहेत आणि एवढं करून आता कायद्याने काही आधार नसताना तुम्ही आमदारांची कमिटी नेमणार आहात आणि त्याच्यामुळे मग आमदार त्याला काय वाटेल ते अर्ज मंजूर करेल, नामंजूर करेल, त्याच्या विरोधी प्रचार करणार असेल त्यांचा अर्ज नामंजूर करेल, काय करणार आहे माहिती नाही. पण ते हे जे आहे तो निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे. या सरकारला असा निर्णय घेण्याचा अधिकार नाही. या सरकारने हे जे मंडळ आहे त्याच्यावर बांधकाम कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत, मालक संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत. मुळातच हा निर्णय बेकायदेशीर आहे. तर हे अत्यंत संतापजनक सगळ्या महाराष्ट्रामध्ये घडतंय. आणि घडतंय कशामुळे, तर हे जे साठ लाख नोंदणी करणारे कामगार आहेत ते नुसताच बोट मोडत बसलेले आहेत. स्वतः बाहेर येण्याची तयारी नाही, आंदोलन करण्याची तयारी नाही, मुंबईला यायची तयारी नाही आणि काम मात्र आपलं झालं पाहिजे. आणि मग म्हणायचं आता आमदाराच्या हातात गेले, आता काय करायचं, असंच करायला सरकार. व्हॉट्सअपवरनं नुसता सरकारला शिव्या देऊन काय उपयोग नाही. तुम्ही आंदोलन केल्याशिवाय सरकार जागं होणार नाही, बोलणार नाही. आणि कामगार जर मोठ्या संख्येने मुंबईला आले तर मग सरकारला त्याच्याबद्दल निर्णय घ्यावा लागेल. म्हणून आपण हजारोंच्या संख्येने सोळा सप्टेंबर रोजी मुंबई आझाद मैदान येथे सकाळ दहा पासून आपण उपस्थित राहा, इतरांना सांगा आणि हे आंदोलन यशस्वी करा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा राज्य निमंत्रक आहे. काही शंका असल्यास, प्रश्न असल्यास जरूर फोन करा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. आपण हे विनामूल्य सबस्क्राईब करणं, आपण सबस्क्राईब करा, इतरांना सांगा, लाईक करा आणि याचं समर्थन करा, एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.